नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुरेश सकपाळ व दीपाली सकपाळ यांच्या अथक प्रयत्नातून घणसोली प्रभाग क्रमांक 35 मध्ये सुलभ शौचालयाचा लोकार्पण सोहळा ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ओपन जिम तसेच प्रभागातील नागरिकांना बसण्याची आसन व्यवस्था, गार्डनमध्ये लहान मुलांकरिता लागणारी खेळणी याचा शुभारंभ धर्मवीर संभाजीराजे मैदान सेक्टर 9 येथे सर्व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, महिला जिल्हा प्रमुख शीतलताई कचरे, युवा सेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते विजयानंद माने, उद्योजक व समाजसेवक आनंदराव कचरे, समाजसेवक चंद्रकांत शेवाळे, सूर्यकांत कचरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस विभागातील सर्व महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता प्रभागातील सर्व उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी व युवा सेनेचे पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
मी सत्य बोलतो.
धर्मवीर संभाजीराजे जे क्रीडांगण आहे, या ठिकाणी खासदार निधीतून आपण या ठिकाणी आउटडोअर फिटनेस सेंटर असेल आणि इतर कामं आपण या ठिकाणी करतोय. आमच्या नगरसेविका दीपाली सकपाळ आणि सुरेश सकपाळ यांनी पाठपुरावा करून ही कामं आपण मंजूर केलेली आहे. जवळजवळ नवी मुंबईतील सर्व ठिकाणी, सर्व प्रभागांमध्ये खासदार निधीच्या माध्यमातून आपण कामं करतोय. गार्डन्स असतील, वेगवेगळे ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, सर्वत्र काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. नागरिकांना सेवा देणं, सुविधा देणं हे आम्ही आमचं काम समजतोय आणि त्या माध्यमातून ही कामं सुरू आहेत.
काका, काय सांगाल, आज या ठिकाणी नागरी लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला, भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. आपण इथले ज्येष्ठ नागरिक आहात. आत्ता या ठिकाणी ज्या माजी नगरसेवक असतील यांच्या कामाचा लेखाजोखा आणि आता येणारी जी त्या महापालिकेची निवडणूक जर बघितली तर कालच आरक्षण पडलेलं आहे, काय सांगाल?
हे आम्हाला सुंदर संधी उपलब्ध झालेली आहे या निमित्तानं, कारण सुरेश सकपाळ हा तळागाळातला आणि सगळ्या ज्येष्ठांचा आदर करणारा एकमेव असा व्यक्ती आहे, राजकारणातला कार्यकर्ता आहे. आणि या निमित्तानं ज्या आरक्षणातून त्यांना त्यांच्या सौभाग्यवतींना पुन्हा नगरसेवक होण्याची संधी मिळत आहे, त्याबद्दल आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक, आज 750 लोक आम्ही आहोत कुटुंबीय, या आम्ही सर्व सुरेश सकपाळला शुभेच्छा देतो या निमित्तानं. आणि सर्व आम्ही सुरेश सकपाळ साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत, कारण सुरेश सकपाळ अशी एक व्यक्ती आहे की जो सर्वसामान्यांशी बांधील आहे. कोणत्याही प्रसंगात, संकटात, कोणत्याही प्रसंगात सुरेश सकपाळ हा ज्येष्ठांच्या मदतीला ताबडतोब धावून येतो, कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता. आणि म्हणून आम्हाला त्यात जास्त अभिप्रेत वाटतं.
तर काका, तुम्ही अनेक शहरामध्ये फिरत असाल, फिरलेला सुद्धा असाल, परंतु नवी मुंबई शहरात तुम्ही राहता, इथल्या नागरी सुविधा, इथल्या ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र या सर्व पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं?
तुलनात्मक नवी मुंबई सर्वात सुंदर आहे, सगळ्यात हायर क्वालिटीची आहे, इन्क्लुडिंग नवी मुंबईपेक्षा सुद्धा नवी मुंबई खूपच सुंदर आहे. इथली याचे टाउन प्लॅनिंग, डेव्हलपमेंट वगैरे सगळ्यात, तसंच इथले जे नगरसेवक वगैरे ते सुद्धा फार सेन्सिटिव्ह आहेत. नवी मुंबई खूपच सुंदर आहे, यात काही शंकाच नाही आहे. जेव्हा आम्ही मुंबईत जातो तेव्हा आम्ही गुदमरतो, पुण्यात जातो तेव्हा आम्ही गुदमरतो. नवी मुंबई शेवटी नवी मुंबईच आहे, कोणताही पर्याय नाही नवी मुंबई.
थोडासा वेगळा प्रश्न विचारतो की आपण बघतो की 30-35 वर्ष आपल्याला इथे होऊन गेली, पुनर्विकासाचा एक प्रश्न आता पुढे गेला आलाय, म्हणजे मार्गी लागण्याचा प्रयत्न सुरू आहे. ज्येष्ठ नागरिक आहात, तुमचा एक मोठा दांडगा अनुभव आहे, काय सांगाल या संदर्भात?
हा, वाशी, नवी मुंबई, वाशीमध्ये माझं घर होतं, छोटंसं घर होतं, पण पुनर्वसाचा विषय आला आणि मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब असल्यामुळे तो इतक्या चांगल्या पद्धतीने सोडवला की आम्ही आज काल आमचं घर पाहिलं, आम्हाला विश्वासच बसेना या घरात आम्ही राहू शकतो का. ते खरं आमचं दिव्य स्वप्नच होतं, ते आम्हाला रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्राप्त झालं. आणि नवी मुंबईचा खूप चांगले कार्यकर्ते आहेत. शिंदे साहेबांनी या नवी मुंबईला FSI जास्त दिल्यामुळे सामान्य म्हणजे 1 RKमध्ये राहणारा माणूस सुद्धा आज 1 BHKच्या लक्झरी फ्लॅटमध्ये राहू शकतो.
पाहतोय की वॉर्ड क्रमांक 35मध्ये सातत्याने स्थानिक नगरसेविका दीपालीताई सकपाळ आणि उपजिल्हा प्रमुख सुरेशजी सकपाळ यांच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे. आज धर्मवीर संभाजीराजे मैदानामध्ये ठाण्याचे लोकप्रिय खासदार नरेशजी मस्के यांच्या निधीतून ओपन जिम असेल, सुलभ शौचालय असेल, तर याकरता विशिष्ट निधी दिलेला गेलेला आहे. त्याचा आज भूमिपूजन सोहळा इथे झालेला आहे. याकरता स्थानिक नागरिक असतील, शिवसेनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. त्या सर्वांचा मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याच्या खासदार नरेशजी मस्के यांनी दिलेल्या निधीबद्दल त्यांचाही मनपूर्वक आभार.
महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाले, तारखा जाहीर झाले नाहीत, आरक्षण पडलेलं आहे आणि विशेष करून म्हणजे महिलांसाठी 50%च्या वरती आरक्षण आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगा?
नक्कीच की कालच आपण पाहतोय की पालिकेची सोडत झालेली आहे. त्यामध्ये 50% महिला राखीव जरी असल्या तरीसुद्धा सर्वसाधारणमधूनही आम्हा महिलांना चान्स आहे. त्यामुळे 50% म्हणण्यापेक्षा आम्ही 75% महिला या वेळेला तुम्हाला नवी मुंबई महापालिकेत पाहायला मिळतील आणि नक्कीच दूषित कारभार शुद्ध करण्याची जबाबदारी महिला आघाडीची असेल.
नमस्कार, मी भास्कर आव्हाड, ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था घणसोली अध्यक्ष. आज आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिकांना फार टॉयलेटची दुविधा होती. आम्ही मागे सुरेश सकपाळ साहेबांनी एक अर्ज दिला की बाबा, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना घणसोली रेल्वे स्टेशनपासून तर इथपर्यंत आपले सोय, सेक्टर 9पर्यंत सोय नव्हती. तर त्यांना एक अर्ज दिला आणि त्यांनी आमचं विनंतीला मान देऊन आज टॉयलेटचं उद्घाटन केलं आणि जिमचं बी उद्घाटन केलं. आज आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना इथून पुढं कार्याकरता शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.